सर्वसामान्य जनतेला न्याय मिळू शकतो का? कष्टकरी वर्ग, गोरगरीब वर्ग, जो शेतकरी आहे, या जनतेला न्याय मिळू शकतो का? ज्यांचा हातावरचं पोट आहे, कष्ट करून पोट भरतात, त्यांना न्याय मिळू शकत नाही. दुर्दैवाची गोष्ट आहे. आज मोठे मोठे सेलिब्रिटी असतील, पैसेवाले असतील, उद्योगपती असतील, नेता असतील, मंत्रीगण असतील, आमदार खासदार असतील, अशा जनतेवरती एखाद्या वेळेस एखादी गोष्ट यांच्या बाबतीत घडो आणि घडली की यांना डायरेक्ट व्ही आय पी कोठ्यातून यांना मोठमोठ्या मंत्र्यांचं म्हणा किंवा व्ही आय पी लोकांचं भेटीगाठी होतात. परंतु सर्वसामान्य जनता ज्या टायमाला ह्यांच्या भेटीगाठीसाठी जाईल त्या टायमाला ह्यांना लांबूनच हुसकावलं जातं, यांना सुरक्षा दिली जाते आणि सुरक्षा देऊन यांना या सर्वसामान्य जनतेला बाहेर काढलं जातं. यांना कुठलीही भेट दिली जात नाही ना यांचं दुःख जाणून घेतलं जात नाही. सेलिब्रिटी स्त्री असो या पुरुष असो, यांची ज्या टायमाला हे गव्हर्नमेंटच्या कार्यालयामध्ये जातात त्यांची दुःख जाणून घेतली जातात, त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या जातात आणि यांच्या केसेस फास्ट ट्रॅकवरती चालवतात. परंतु या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये आज कितीतरी महिला किती अन्याय अत्याचारामध्ये होरपळल्या जात आहेत, त्यांच्या दुःख डोळ्यामध्ये अश्रू आहे. कितीतरी लोकांना पोटाला पोटभर अन्न नाही आहे ना रात्र झोप नाही आहे, अशी दुर्दैव आहे आणि ह्या लोकांना न्याय निवाडा होऊ शकत नाही. कितीतरी लोकांचा, महिलांचा संसार उद्ध्वस्त झाला आहे, कितीतरी पुरुषांचं घर उद्ध्व संसार मोडीत निघालेला आहे, तरीसुद्धा हा न्याय निवाडा होऊ शकत नाही ना त्याला न्याय मिळू शकत नाही. परंतु व्ही आय पी लोकं किंवा सेलिब्रिटी लोकं ज्या टायमाला या कार्यालयांमध्ये जातात, गव्हर्नमेंटच्या कार्यालयांमध्ये <clears throat> मोठमोठ्या नेत्यांच्या भेटीगाठी घेतात, त्या टायमाला ह्यांचा न्यायनिवाडा हा फास्ट ट्रॅकवरती चालतो. परंतु सर्वसामान्य जनता या मायमाऊलीवरती ज्या टायमाला अन्याय अत्याचार होत असेल किंवा एखाद्या मुलीवरती किंवा महिलेवरती बलात्कार होत असेल त्या टायमाला ह्यांचा न्यायनिवाडा होऊ शकत नाही. आज कितीतरी आज बलात्कार झाले, त्यांना त्यांचे जे गुन्हेगार आहेत ते सु आजसुद्धा या तुरुंगांमध्ये गव्हर्नमेंट आणि आपल्याच पैशातून पोसलं जातं या गुन्हेगारांना, तरीसुद्धा त्यांना मारलं जाऊ शकत नाही, हे दुर्दैव आहे. <coughs> परंतु ह्या व्ही आय पी लोकं ज्या टायमाला ह्यांच्यापाशी जातात त्या टायमाला ह्यांचं दुःख लगेच जाणून घेतलं जातं आणि ह्यांची केससुद्धा एकदम फास्ट ट्रॅकवरती चालते. आज म्हणजे ही सेलिब्रिटी काही करायचं यांनी आणि जनतेची दिशाभूल करायची, नको नको त्यांच्या ॲडव्हर्टायझिंग करायच्या, त्यांचे सर्वसामान्य जनतेचे पैसे घ्यायचे आणि त्यांनाच दोषी करायचं, जे या जनतेच्या खिलाफ म्हणजे निसर्गाची हानी करणारा असेल, जनतेची हानी करणारा असेल, अशा लोक म्हणजे प्रोडक्टची हे करायचं, ॲडव्हर्टायझिंग करायची आणि या सर्वसामान्य जनतेची दिशाभूल करायची आणि मोठं फेमस व्हायचं आणि वर्ण जन सर्वसामान्य जनतेवरतीच अन्याय अत्याचार करायचा, हुकुमशाही करायची, दंडीलशाही करायची आणि वर्ण त्यांच्या विरोधात, आम आदमीच्याच विरोधात तुम्ही केस टाकता, हा कुठला न्याय? मग त्याच्यासाठी जनतेने सुद्धा जागं झालं पाहिजे. आज बीडमध्ये तुम्ही पाहत असाल की सरपंच santoshdeshmukh यांच्यावरती यांना मारलं गेलं आणि मारलं गेल्याच्या नंतरनं सर्वसामान्य जनतेने याच्यावरती आवाज उठवला, मोर्चा काढला आणि ज्या टायमाला मोर्चा काढला जातो, आवाज उठवला जातो, बंद बंद केलं जातं सर्व काही सारं, तर त्या टायमाला याचा आवाज कुठेतरी उठतो आणि हा न्यायनिवाडा हा योग्य पद्धतीने चालतो. मग सर्वसामान्य जनता प्रत्येक वेळेस प्रत्येक अन्याय अत्याचाराच्या विरोधात आवाज उठवू शकते का? तर नाही. कारण की सर्वसामान्य जनता ही कष्ट करून पोट भरून जीवन जगत असते आणि ज्या टाइम आज कष्ट केलं स दिवसभर तर संध्याकाळी चूल पेटते, अशी शे कष्ट करणाऱ्याची अवस्था आहे, शेतकऱ्याची अवस्था आहे. मग ह्यांनी प्रत्येक अन्याय अत्याचाराविरोधात असा बंड पुकारायचा का किंवा आवाज उठवायचा का? मग सर्वसामान्य जनता ज्या टायमाला अन्याय अत्याचार होईल त्या टायमाला हे गव्हर्नमेंटच्या कार्यालयांमध्ये, कोर्टांमध्ये, पोलीस स्टेशनमध्ये जातील, त्या टायमाला ह्यांचं दुःख जाणून घेतलं पाहिजे. परंतु हे होत नाही. यांच्यावरच उलटी का कलमं लावली जातात आणि ज्या टायमाला हे सेलिब्रिटी त्यांच्या भेटीगाठीसाठी जातात, गव्हर्नमेंटच्या कार्यालयांमध्ये जातात, त्या टायमाला व्ही आय पी त्यांना व्ही आय पी स्वागत केलं जातं, व्ही आय पी त्यांची व्ही आय पी कोट्यामध्ये त्यांना थांबवलं जातं. परंतु शेतकऱ्याला या सर्वसामान्य जनतेला त्यांना लांब हुसकावून दिलं जातं. आणि ज्या टायमाला हे भेटीगाठीसाठी जातात त्यांचे दुःखसुद्धा किती वेदनादायी दाखवली जातात आणि त्यांचा न्यायनिवाडासुद्धा फास्ट ट्रॅकवरती चालवला जातो. आणि फास्ट ट्रॅकवरती कोणावरती म्हणजे कोणाच्या विरोधात चालवला जातो बघा, सर्वसामान्य जनतेच्याच विरोधात चालवला जातो, ज्यांनी आज या शेतकऱ्यांनी, बळीराजाने हे जग चालवलं, हा देश चालवला, अनेक लोकांचं पोट भरलं, त्याच्या विरोधातच हा फास्ट ट्रॅक न्यायनिवाडा चालवला जातो. आज कितीतरी लोकांपा म्हणजे मोठमोठ्या सेलिब्रिटींपासून अन्याय अत्याचार हो केला जातोय, लोकांच्या जमिनी हिसकावल्या जात आहेत, लोकांवरती दंडीलशाही केली जाते, हुकुमशाही केली जाते आणि त्याच्यातून सर्वसामान्य जनतेची जमीन हिसकावून घेतली जाते, पाणी हिसकावून घेतले जाते. आज कितीतरी शेतकऱ्यांना त्यांच्याच जमिनीतून जायला मज्जाव आहे, परवानगी नाही, दुर्दैव आहे. म्हणजे ह्या सर्वसामान्य जनतेनं यांच्या कष्टातून ह्या लोकांना मोठं केलं आणि त्यांना जर ह्या जमिनीतून जायला जर मज्जाव असेल तर नेमका आज आपण मोठं कोणाला केलं आणि खोटं कोणाला केलं, म्हणजे कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळा अशा पद्धतीची ही म्हण जी आहे तसंच झालं की ज्यांना आपण मोठे केलो त्यांनीच आपल्यावरती वार केला. मग त्याच्यासाठी कोणाला मोठं करावं आणि कितपत मोठं करावं हे जनतेनं सुद्धा आत्मसात करावं आणि येणाऱ्या पिढीला हे दाखवून द्यावं की एखाद्या व्यक्तीला कितपत मोठं केल्यानंतरनं त्याचा परिणाम या देशावरती, जनतेवरती, गोरगरीब जनतेवरती काय होऊ शकतो हे प्रत्येकाने अनुभवलं पाहिजे.
आणि हे जर तुम्ही प्रत्येक जनतेला जर या पिढी पिढ्यानपिढी सांगितलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये कोण खरा आणि कोण खोटा हे समजणार नाही. आणि त्याच्यासाठी मायबाप हो, येणाऱ्या काळामध्ये हा बदल करत न्या. बदल जर करणार नाही तर वशिलेबाजी तुमचा गळा घोटणार आहे, तुम्हाला पाणीसुद्धा पिऊन देऊ शकत नाही. आज गोळीबारासारखी गोष्ट, गोळीबार, बलात्कार हे दिवसांदिवस गोष्ट ऐकू येऊ लागलेली आहे. आज या देशामध्ये जर गोळीबार आणि बलात्कार ही जर ग समस्या जर गंभीर बनत असेल तर ह्या गोळीबाराची गोष्ट म्हणजे की बंदुकीचे परवाने आले कसे, बंदुका येत आहेत कुठून, कुठून येतं आहे हे सर्व. अरे जर मेन याचा मुळातच वार नाही घातला या गव्हर्नमेंटने तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला मोकळा श्वास घेता येणार नाही, मोकळं फिरता येणार नाही, अन्याय अत्याचाराविरोधात आवाज उठवता येणार नाही. तुम्ही कशावरच अन्याय आवाज उठवू शकत नाही, कारण की तुमचा बंदुकीच्या धाकावरती तुम्हाला तुमचा आवाज दाबला जाऊ शकतो. आणि तुम्हाला जर जीवन जगायचं असेल, तुमच्या परिवाराचं रक्षण करायचं असेल तर तुम्हाला आवाज बंद करून राहणं हेच तुमच्यासाठी एक साधन असाल. कारण की तुमच्यापाशी ना तुमचे मोठे व्यक्ती असतील, ना मंत्रीगण असेल, ना न्यायनिवाडा योग्य असेल, काही नसणार आहे. मग त्या टायमाला त्यां ते तुमच्यावरती जबरदस्ती द करणार. मग त्या टायमाला तुम्ही शांत बसणं हेच तुमच्यापाशी एक साधन असेल. त्याच्यासाठी मायबाप येणाऱ्या प्रत्येक वेळोवेळी हे नेतृत्व बदलणं गरजेचं असतं, बदलणं गरजेचं असतं. आणि तुम्ही जर बदललं नाही तर तुम्ही असेच अन्याय अत्याचारामध्ये तुम्ही नाही मारले जाणार तर तुमची पिढी मारली जाणार, हे लक्षात घ्या. तुम्हाला जर हे कळत नसेल तर येणारा काळ हा धोक्याचा आहे. आज कितीतरी अन्याय अत्याचार होतोय, वाढतोय, परंतु त्याच्यावरती काही सर्वेच ठिकाणी आ आवाज उठवला जातोय, मोर्चे काढले जात आहेत, बंद पुकारला जातोय, तर असं नाही आहे. तर जे सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्याच्यावरती मोठा आवाज उठवला जातोय आणि हे प्रकरण मोठं केलं जात आहे तेव्हा या गोष्टीला न्यायनिवाडा होतोय. परंतु असंख्य असे अन्याय अत्याचार होतोय, सर्वसामान्यांवरती चिरडलं जातंय, त्या जनतेचा आवाज कुठेही दाखवला जात नाही किंवा न्यायनिवाडा केला जात नाही. आज सेलिब्रिटींवरती जर काही एखादी गोष्ट झाली तर फास्ट ट्रॅकवरती त्यांचा न्यायनिवाडा चालतोय आणि सर्वसामान्य जनतेला या गव्हर्नमेंटच्या कार्यालयांच्या पायऱ्या झिजवून झिजवून त्याचं आयुष्य संपलं तरीसुद्धा त्याला न्याय मिळू शकत नाही. कोर्ट त्याची फाईल पूर्ण बंद होते, तो मेल्यानंतर ना तरीसुद्धा त्याला न्याय मिळू शकत नाही. हे दुर्दैव आहे या देशामध्ये. त्याच्यासाठी मायबाप हो, प्रत्येकाने हे बदललं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे आणि प्रत्येकाने वेळोवेळी साथ द्या, मदत करा आणि हा आवाज उठवून सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवायचं काम प्रत्येकाने करून द्या. पण जर Shivnetra Bahirji यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदाच असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा आणि असंच आपण वेळोवेळी या प्रत्येक मुद्द्यांवरती भेटत राहूया. जय जवान, जय किसान.